नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोधेश्वर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे दप्तर मुक्त शाळा या संकल्पनेतून आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत बाल आनंद मेळा हा उपक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री राजेंद्र भगवान गातवे, ग्रामपंचायत उपसरपंच श्री नानाभाऊ गातवे, देविदास गोडे, दयाराम गातवे, नवनाथ भांगे, दत्ताराम गातवे, गावातील दानशूर व्यक्तिमत्व राजधर गातवे या प्रमुख मुख्य मान्यवरांच्या उपस्थितीत बाल आनंद मेळा या उपक्रमाचे पीत कापून उद्घाटन करण्यात आले. नारळांचे फांद्यांचे तोरण व बलून बांधण्यात आले. रांगोळी काढून परिसराला जणू यात्रेचे स्वरूप आले होते. कार्यक्रमांचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री आर आर कापडणीस यांनी केले. त्यावेळी ते म्हणाले की विद्यालयमध्ये खरेदी विक्री व नफा तोटा या दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या गोष्टी भविष्याच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले. विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदात सहभाग घेतला होता. बाल आनंद मेळाव्यात वेगवेगळे स्टॉल लावण्यात आले होते. त्यात पुरी भाजी, पावडे, भजी, पावभाजी, खिचडी, गव्हाची खीर, ओले भेळ, समोसे, कचोरी, गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट, भाकरवडी, पुरणपोळी, पाणीपुरी इत्यादींचा समावेश होता. तसेच भाजी मंडई व वेगवेगळ्या प्रकाराचे फळे भाजीपाला होता. त्यात केळी, पेरू, कांद्याची पात, आवळा, मेथी, शेपू, डाळिंब, शेवग्याच्या शेंगा, हरभऱ्याची भाजी, वांगी, कोथिंबीर इत्यादींचा समावेश होता. विद्यार्थ्यांना मोठ्या आनंदात खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला व खरेदी विक्री व नफा तोटा याचा प्रत्यक्ष अनुभव मिळावा. एक रुपयात गाजर हलवा या स्टॉलवर तर खूपच गर्दी झाली होती. येणारा प्रत्येकजण गाजर हलव्याचा आनंद घेत होता. सदर बाल आनंद मेळाव्याचे नियोजन दिनेश पवार सर व दीपाली पगार मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जाधव सर यांनी केले. Desale sir, Jagdale sir, Desale madam, Devare madam, Saindane madam, Bhambare sir, Gaikwad madam यांनी विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सदर असे फलक लेखन श्री भारत कुवर सर कलाशिक्षक यांनी केले. विनोद सोनजे व अशोक शिंदे यांनी बाल आनंद मेळाव्याची मांडणी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाची फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंग आबाजी राऊत यांनी केली व बाल आनंद मेळाव्याचा खूप आनंद लुटला व कार्यक्रम उत्साहात व आनंदात पार पडला. रिपोर्टर आबाजी राऊतची रिपोर्ट.